राष्ट्रीय अॅक्रोबेटिक जिमनॅस्टिक स्पर्धेत मिरज तालुका संकुलातील खेळाडूंचा गोल्डन धमाका, तीन सुवर्ण पदक कमाई केली. मिरजेत वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढून खेळाडूंचे जंगी स्वागत. SANGLI दिनांक अकरा दिनांक सहा ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस डेहराडून उत्तराखंड येथे झालेल्या राष्ट्रीय अॅक्रोबॅटिक्स जिमनॅस्टिक ज्युनियर आणि सिनियर स्पर्धेत मिरज तालुका क्रीडा संकुल प्रशिक्षण केंद्रामधील दहा खेळाडूंनी चित्तथरारक आणि उच्च कामगिरी करून जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला गोल्डन धमाका दिला आहे. यामध्ये men's pair, mix pair, men's group, women's group, balancing, dynamic आणि कंबाईन या खेळ प्रकारात स्पर्धा घेण्यात आल्या. सदर सदर स्पर्धेत महाराष्ट्राच्या मिरज तालुका क्रीडा संकुल प्रशिक्षण केंद्रामधील निरंजन भोसले, वरद बसरगे, अभिषेक हारगे, यश पाटील यांनी मेन्स ग्रुपमध्ये बॅलन्सिंग आणि कंबाईन सुवर्णपदक, डायनॅमिकमध्ये कांस्यपदक, तर कुमारी शौर्या कुंभोजे, कुमारी धनया कुमार, कुमारी नेत्रा मगदुम यांनी वुमेन्स ग्रुपमध्ये बॅलन्सिंग सुवर्णपदक, कंबाईन रौप्य पदक, डायनॅमिक कांस्य पदक मिळवले. त्याबरोबरच एक आर्यन हारगे, कुमारी आदिती हारगे यांनी मिक्स पेअरमध्ये बॅलन्सिंग सुवर्णपदक तर कंबाईनमध्ये कांस्य पदकाचे मानकरी ठरले. आज या विजेत्या खेळाडूंचे जंगी स्वागत करून मिरवणूक काढण्यात आली होती. आदर्श शिक्षण संस्थेचे सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक या मिरवणुकीत सहभागी झाले होते. त्यावेळी आदर्श शाळा येथे खेळाडूंचा जाहीर सत्कार करून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. सचिव दीपक सावंत, हेमंत सावंत, सुमित सावंत, काजल काळे, कुमारी हार साक्षी हारगे, विक्रांत लांडगे यांचे मार्गदर्शन मिळत असून संघटनेचे अध्यक्ष गौतम पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर, खजिनदार व शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त बापूसाहेब सालमेवाले, क्रीडा अधिकारी आरती हळगली, आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी या विजेत्या खेळाडूंचे स्वागत केले.
माझे नाव नेत्रा विजय मगदूम. अ, मी आत्ता आठवीमध्ये शिकते आणि माझी सुरुवात एक वर्षापासून मी सुरू केली तालीममध्ये जायला, भानू तालीममध्ये. आणि ॲक्रोबॅटिक्सची मी सुरुवात सहा महिन्यांपूर्वीच केली. आम्ही ट्रायोमध्ये, वुमेन्स पेअरमध्ये, वुमेन्स ट्रायोमध्ये आम्ही खेळतो आणि आम्हाला पहिलीच नॅशनल होती आमची ही. आणि यामध्ये आम्ही बॅलन्स सेटमध्ये सुवर्णपदक आणि कंबाईन सेटमध्ये सिल्वर मेडल असं मिळवलं आहे. आणि अ, मी मला मार्गदर्शन करणारे माझे मुख्याध्यापिका, अ, स क्रीडा शिक्षक सावंत सर आणि कोचेस काजल काळेताई, हेमंत सर आणि साक्षी दिदी, Sumit sir, Hemant sir. Thank you.